हे बघ बाळा, एका बशीत पाच सफरचंद आणि दुसऱ्या बशीत तीन सफरचंद आहेत. एकूण किती सफरचंद झाले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आई, आठ सफरचंद झाले. शाब्बास. आता इथे सात पेनं आहेत आणि इथे अजून दोन. किती झाले एकूण? सात आणि दोन म्हणजे नऊ. अगदी सोपं आहे. हे बघ, या गटात नऊ गोळ्या आणि त्या गटात सहा गोळ्या आहेत. मिळून किती? नऊ आणि सहा म्हणजे पंधरा गोळ्या. वा, तू तर बेरजेचा बादशाह झालास. आई, अजून दे ना एक उदाहरण, मजा येते.